नाशिकरोड जेलरोड भागातील प्रभाग क्रमांक सतरामध्ये जेलरोडचा विघ्नहर्ता या मंडळाकडून सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या उत्साहाच्या निमित्ताने प्रभागातील सामाजिक कार्यकर्त्या प्रमिला कैलास मैन यांनी परिसरातील नागरिकांची भेट घेऊन त्यांच्या विविध समस्या जाणून घेत रक्षाबंधन निमित्त महिला भगिनींना साडी वाटप केलं आणि यावेळी प्रभागातील महिलांनी आपल्या विविध समस्या समाजसेविका प्रमिला कैलास मैन यांच्यासमोर मांडून त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
आधी आमचे वारंवार आम्ही जेव्हा पण समस्या मांडल्या, कोणत्याही संविधानिक पदावर नसताना त्याच्यामधून कसा अचूक तोडगा काढता हे आम्हाला वारंवार अनुभव आला. आजही या ठिकाणी जे काही अ, अ, समस्या आहे त्या कोणत्याही संविधानिक पदावर नसताना इथे येऊन त्यांनी आश्वासन दिलं की याच्यातून आम्ही मार्ग काढू आणि ते आमची अशी अपेक्षा आहे ते दर सा- दरवेळेस याप्रमाणे ते मार्ग काढता या वेळेसही काढतील अशी मी त्यांच्याकडे अपेक्षा करतो.
प्रमिलाताई मैते यांनी आज आमच्या प्रभाग क्रमांक सतरामध्ये भेट दिली आणि त्यांनी आमच्या समस्या, महिलांच्या समस्या जाणून घेतल्या आणि ते असंच समाजसेवा कार्य करतील असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि त्यांनी असंच आमच्या पाठीशी उभे राहावं हे आमची विनंती.
प्रभागातील नागरिक महिलांच्या कुठल्याही समस्या असतील तर मी त्यावर तुमच्यासोबत असल्याचं सांगत प्रभागातील सामाजिक कार्यकर्त्या प्रमिला कैलास मैन यांनी परिसरातील महिलांना आधार दिला.
आज इथे प्रभाग क्रमांक सतरामध्ये आडावनगरमध्ये आम्ही भेट दिली आहे. तर इथल्या महिलांची समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि शक्य तेवढं लवकर होता होईल आम्ही समस्याचं काही ना काही सोल्युशन नक्की काढू. इथे या प्रभागात त्यांना बाहेर खूप त्रास आहे, लाईट वगैरे नाही. इथे व्यायामशाळा, जिम वगैरे ह्याच्यावरती नक्की मार्ग काढू. लाईट्स नाही इकडे, तर पूर्णपणे त्यांची समस्या आम्ही जाणून घेतली आहे आणि होता होईल तेवढ्या लवकरात लवकर काही ना काही मार्ग काढू. तसेच मी कायम तुमच्या सोबत आहे, तसं मलाही तुमची सोबत पाहिजे की नवीन कार्य मी काहीतरी करू शकेल, तर त्याच्यासाठी मला तुमची सोबत लागेल. तर असं तुमच्या कुटुंबातला मला एक भाग समजा आणि कधीही मला बोलवा, मी तुमच्या सोबत आहे. धन्यवाद.
यावेळी प्रभाग क्रमांक सतरा मधील नागरिक, महिला तसेच जेल रोडचा विघ्नहर्ता मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी अभिषेक तकाटे, नाशिकरोड.